एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधलाय. बॉम्बस्फोटातल्या आरोपीला बरोबर कोणी फिरवलं असा सवाल त्यांनी ठाकरेंना केलाय. उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांच्या विचारांशी बेईमानी केली, ठाकरेंनी हिंदुत्वच नाही तर लाजही सोडली असं शिंदे म्हणाले. ही टीका करतानाच शिवरायांचं स्मारक होणं गरजेचं आहे असंही पुढे उपमुख्यमंत्री शिंदेंनी म्हटलंय.
राम मंदिराला विरोध करणाऱ्यांच्या गळ्यात गळे कोणी घातले? बॉम्बस्फोटातल्या आरोपीला प्रचारामध्ये कोणी फिरवलं? ही बाळासाहेबांच्या विचारांची बेमानी नाही तर काय? एवढं होऊन सुद्धा ते लोक म्हणतात आम्ही हिंदुत्व सोडलं नाही. याला काय म्हणायचं? आता काय शिल्लक राहिलंय? त्यांनी हिंदुत्व सोडलं नाही म्हणता, मी तर म्हणतो फक्त हिंदुत्वच नाही तर लाजही सोडलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक केल्याशिवाय, बांधल्याशिवाय स्वस्त बसणार नाही, त्यावर काम सुरू आहे.
नाही, पत्र
आणि
राजभवनाच्या जागेबद्दलचा.
नाही, ते जागेचं शेवटी छत्रपती शिवाजी महाराजांचं जागतिक दर्जाचं स्मारक होणं महत्वाचं आहे. आणि उदयनराजेंनी देखील आपली भावना व्यक्त केलेली आहे. प्रत्येक शिवभक्ताच्या मनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य दिव्य स्मारक, जगाला हेवा वाटावा असं स्मारक झालं पाहिजे, ही भूमिका, भावना प्रत्येकाची आहे.